नमस्कार. बाळाचे वय फक्त दोन वर्ष, परंतु त्याचं ज्ञान पाहून तुम्हीही अक्षरशः अवाक होऊन जाल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजकालची लहान मुलं ही कम्प्युटरपेक्षाही हुशार झाली आहेत, हे अगदी खरंच आहे. सध्या एका चिमुकल्याचा व्हिडिओ व्हायरल होत असून त्याचं ज्ञान पाहून तुम्हालाही बसेल आश्चर्याचा धक्का.
तुझं नाव सांग.
माझे नाव कार्तिक.
पप्पाचं?
किचन.
आडनाव?
नामपुरे.
गाव?
पेटपी.
तालुका?
नाव आता टीव्ही चालू करू का?
तालुका?
टीव्ही चालू करू का?
तालुका?
तालुका बिनोली.
जिल्हा?
नांदेड.
पोस्ट?
कोलबाव.
देशाचं नाव?
देशाचं नाव भारत.
भारताची राजधानी?
भारताची राजधानी दिल्ली.
आपलं राज्य?
आपलं राज्य महाराष्ट्र.
महाराष्ट्राची राजधानी?
महाराष्ट्राची राजधानी मुंबई.
आपलं राष्ट्रगीत?
आपलं नाट्यगीत जनगण अधिनायक जय हे भारत भाग्य देवी.
आपलं दैवत? आपलं दैवत?
भारत बाग देवी.
आपलं दैवत?
आपल्या देवा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज जन्म कधी झालाय?
जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
त्यांच्या आईचं नाव?
त्यांच्या आईचं नाव जिजामाता.
त्यांच्या वडिलाचं नाव?
वडिलाचे नाव शाहजीराजे भोसले.
आपलं राष्ट्रगीत कोणी लिहिलं?
आपलं नाटक जनगण अधिनायक जय हे.
कोणी लिहिलं? कोणी लिहिलं?
हम्म,
रवींद्रनाथ.
रवींद्रनाथ टागोर.
आपलं संविधान कोणी लिहिलं?
संविधान डॉक्टर साईबाबा आंबेडकर.
आपल्या.